नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात न्यूज इलेव्हन महाराष्ट्र. काल रात्री आपण ग्लोबल सिटी, काल अकरा जुलै आपण ग्लोबल सिटी येथून ब्रुकलिन पार्क समोरून लाईव्ह केलेलं. आज बारा जुलै आहे, सकाळ दुपारचे सव्वा एक वाजलेलं आहे. काल आपण हे लाईव्ह करून ही दृश्य दाखवलेली की हे सगळं गटाराचं पाणी, हे गटाराचं पाणी गटार गटार लाईन जाम झाल्यामुळे, चोकअप झाल्यामुळे पाणी जात नाही आणि गटाराचं सगळं पाणी हे रस्त्यावर जमून राहतं. आपण जे लाईव्ह केलं होतं काल, त्यानंतर मी आज सकाळी अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सर्व संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना ही परिस्थिती सांगितली की याच्यामुळे रोगराई पसरू शकते, याच्यामुळे लोकांना त्रास होऊ शकतो. त्यानंतर महानगरपालिकेने ही जी सक्शन मशीन आहे, ही कार गाडी आहे, वाहन आहे, हे वाहन रस्त्यावर जर अशा पद्धतीने पाणी, घाणेरडं गटाराचं पाणी किंवा पावसाचं पाणी साचलं असेल तर ते पाणी या सक्शनने या टाकीमध्ये टाकलं जातं आणि मग ते दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडलं जातं. ब्रुकलिन पार्कच्या समोरचा हा व्हिडिओ आहे. ग्लोबल सिटीमधले बरेचसे लोक इकडे इथून या रस्त्याचा वापर करतात. प्रॉब्लेम असा आहे की इथलं जे गटार आहे, इथलं जे गटार आहे ब्रुकलिन पार्कच्या समोरचं जे गटार आहे ते गटार बिल्डरने पुढच्या गटाराशी जॉईन केलेलं नाही आहे. त्यामुळे पाणी सगळं इकडे ब्रुकलिन पार्कच्या इकडे इथे अडतं आणि जास्त पाऊस पडल्यानंतर गटाराचं पाणी आणि पावसाचं पाणी हे दोन्ही रस्त्यावरती येतं. त्यामुळे दुर्गंधी तर प्रचंड पसरतेच, पण यामुळे रोगराई पसरण्याची पण भीती आहे. आता काल रात्री दिसत नव्हतं बघा, गटाराचं सगळं पाणी दुकानाच्या समोर किती घाण आहे बघा, हे बघा. आणि याच्यात खाऊगल्लीच्या गाड्या लावतात, या या गाड्या लागतात हे बघा. आणि मग मी सकाळी आता आठ वाजल्यापासून सगळ्या अधिकाऱ्यांना, सकाळी साडेसात वाजल्यापासून मी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केले आणि त्यांना सांगितलं की हे काम मला करून द्या. तर ही गाडी आली आहे. ही गाडी ही तात्पुरतं सोल्युशन आहे. ही गाडी आता या रस्त्यावरचं पाणी सगळं जे साचलेलं आहे ते उचलेल, म्हणजे हे पाणी रस्त्यावरचं पाणी हे उचलून हा र सध्याचं पाणी मोकळं करेल. पण पाऊस पडल्यानंतर पुन्हा तीच परिस्थिती होईल. तर परमनंट सोल्युशनसाठी महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला सांगितलेलं आहे की हे जे मधला पॅच राहिलेला आहे, जे गटार स्टॉप झालं आहे ते गटार आणि पुढचं गटार हे एका पाईपने जॉईन करायचं, जेणेकरून पाणी पूर्ण वाहून जाईल. इकडे महानगरपालिकेचे कर्मचारी सगळे आहेत जे स्वतः उभं राहून इकडे काम करतायत. मी या संबंधित अधिकारी, हे बघा ही मशीन, हे गटारावरचं रस्त्यावरचं पाणी आहे. काल आपण लाईव्ह केलंय, याला तुम्ही न्यूझीलंड महाराष्ट्राचा इम्पॅक्ट म्हणू शकता, मयुरेश वाघचा इम्पॅक्ट म्हणू शकता किंवा आमची बांधिलकी म्हणू शकता की मी काल सांगितलंय आणि आज सकाळी गाडी इकडे आली, पण नुसती गाडी येऊन आज पाणी इथलं उचललं गेलं. पण पाणी जरी उचललं गेलं तरी परमनंट सोल्युशन हे आहे, ते बांधकाम विभागाने पाईपलाईन टाकून गटार स्वच्छ करून तर दिलं जाईल, पण पाईपलाईन टाकून ते काम करून देणं हे आमचं माझी प्राथमिकता आहे. बघा सगळा रोड आणि या घाणेरड्या याच्यातनं लोक इकडून जातात. आता पाऊस भरलाय, पाऊस भरल्यानंतर पाणी परत गटार चोकअप होणार, परत रस्त्यावर पाणी वाढणार आणि यामुळे त्वचेचे आजार, या पाण्यामध्ये आपला पा या घाणेरड्या पाण्यात आपला पाय जातो त्यावेळेला इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे काम करणारा मयुरेश वाघ आहे, फोटो काढणारा नाही. आणि ब्रुकलिन पार्क बघा, एवढी पॉश सोसायटी आहे, बिल्डरने काही चुका केल्या असतील गटारं करताना किंवा या सगळ्या गोष्टी करताना, पण आता ही मशीन आपण मागवली आहे आणि जोपर्यंत परमनंट सोल्युशन निघत नाही तोपर्यंत महानगरपालिकेने इकडे लक्ष द्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे की जोपर्यंत गटारां गटार गटारातून पाणी वाह वाहून जात नाही आणि रस्त्यावर जोपर्यंत पाणी साचून राहत आहे तोपर्यंत महानगरपालिकेच्या लोकांनी ही गाडी इकडे पाठवायची आहे. कारण मी त्या साईडने थोडंसं दृश्य घेण्याचा प्रयत्न करतो, कारण आता पाऊस यायला लागलेला आहे आणि या ठिकाणी एक अनधिकृत बाजार भरतो आणि पुढे खाऊ गल्ले लागतात. हे लोक सुद्धा सगळ्या गटारामध्ये कचरा टाकतात, गटारामध्ये घाण टाकतात आणि त्यामुळे गटारा चोकोप होतात. अशा पण लोकांच्या माझ्याकडे तक्रारी आहेत. तर ते सुद्धा बघ बघणं गरजेचं आहे की रस्त्यावर तुम्ही बाजार भरवता, रस्त्यावर तुम्ही सगळ्या गोष्टी करता, पण तिथे तुम्ही लोकांना, हे बघा हे दुकानदार सगळे, हे दुकानदार जे आहेत हे दुकानदार दुकानाचं भाडं भरतात आणि त्याच्यासमोर खाऊ गल्ल्या लावून इलिगल हे केलं जातं. आता आपण हे बघा, ही मशीन लावून आपण इथलं हे पाणी या या पाईपद्वारे रस्त्यावरचं पाणी उचलून हे त्या सक्शन मशीनमध्ये जात आहे आणि ते पाणी दुसऱ्या ठिकाणी तर नेऊन टाकलं जाईल. पण हे आजचं सोल्युशन झालं. परमनंट सोल्युशनची आपण मागणी केलेली आहे. परमनंट सोल्युशनची आपण मागणी केली आहे की गटारामध्ये दुसरं गटार मी महानगरपालिकेला सांगितलं की एक पाईप जर टाकला तर ब्रुकलिन पार्कच्या पुढे जी बिल्डिंग आहे तिथल्या गटाराशी ब्रुकलिन पार्कचं गटार जोडायचं आहे आणि ते काम करायचं आहे. इथले भावी चेअरमन पण इथले आलेले आहेत, त्यांना ते या याबद्दल दोघं जण या एक लाईव्ह चालू आहे, एक मिनिट, याबद्दल त्यांनी
घडलेली आहे, ते जरा तुम्ही आतमध्ये पण या. घटना घडलेली आहे.
ठीक आहे, ते काहीतरी इथले रहिवासी काहीतरी सांगतात, आपण त्याच्याबद्दल वेगळं बोलू. पण सध्याचा लाईव्ह मी इथेच थांबवतोय की काल रात्री मी इकडे साधारण अकरा वाजता, दहा की अकरा वाजता आलेलो आणि इकडे लाईव्ह केलं होतं की इकडे अख्खं गटाराचं पाणी रस्त्यावर होतं साचून, आणि त्याच्यानंतर नुसतं लाईव्ह करून थांबलो नाही. मी सकाळी साडेसात वाजल्यापासून अधिकाऱ्यांना फोन केले, मी गाडी मागवली आणि काम करून घेतोय. हे तात्पुरतं सोल्युशन आहे. परमनंट सोल्युशनसाठी गटारचं जर एक पाईप टाकायचा आहे तो टाकून घेईपर्यंत आपण फॉलोअप करत राहणार आहोत. हा video H D I L Agarwal global सिटीमध्ये सगळ्यांना पाठवा, सांगा मयुरेश वाघ फक्त बोलत नाही, मयुरेश वाघ कामं करून दाखवतो आणि लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र तत्पर असतो. कितीतरी लोक या घाणेरड्या पाण्यात पाय पण ठेवणार नाहीत. जे एरवी माझ्या कामाचे क्रेडिट घेतात ते अशा ठिकाणी येणार पण नाहीत, कारण एवढी दुर्गंधी येते की ते लोक इकडे उभं पण राहू शकत नाहीत आणि उभं तर राहू शकत नाही, त्या पाण्यात उतरू पण शकत नाहीत. पण मी त्या पाण्यात स्वतः काल रात्री उतरलो, परिस्थिती सगळी बघितली, महानगरपालिकेच्या लोकांना त्याची जाणीव करून दिली आणि काम करतोय. पण आता फक्त तात्पुरतं सोल्युशन आहे, परमनंट सोल्युशन हे बघा, ही एक कोणीतरी फूड स्टॉल आहे आणि परिस्थिती बघा. हे जर तुमच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही काय तुम्ही काय सांगणार याला? हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, आपल्या कॉमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.